मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या टेक्निकल मराठी गुरु या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, महापारेषण जी महाराष्ट्र राज्याची विद्युत पारेषण कंपनी आहे, त्या कंपनीची आता एक जाहिरात आलेली आहे, ज्यामध्ये 260 पदांकरिता क्लर्क म्हणजेच अकाउंटंट जे आहेत त्या पदासाठी ही जाहिरात आहे मित्रांनो. तर ही जाहिरात पूर्णपणे समजावून सांगण्याचा प्रयत्न करू आपण या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि इतरांनासुद्धा शेअर करा, जेणेकरून अशीच नवनवीन महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स ही तुम्हाला मिळत जाईल. धन्यवाद मित्रांनो. चला तर सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. तर इथे बघू शकता तुम्ही, महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादित या कंपनीच्या अंतर्गत एकूण 7 परिमंडल कार्यालय आहेत, जिथे ह्या जागा हे भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये अमरावती, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, नागपूर, कराड, पुणे आणि वाशी अशा या विभागामध्ये ह्या जागा भरल्या जाणार आहेत. तर त्यासाठी वेतनगट 3मधील मंडलस्तरीय निम्नस्तर लिपिक या पदासाठी ह्या जागा आहेत मित्रांनो. तर या जागा सरळ सेवेमार्फत भरल्या जाणार आहेत. तर एकूण 260 पदांकरिता ही जाहिरात आहे, ज्यामध्ये अनुसूचित जातीसाठी एकूण 34 पदे आहेत. त्यामध्ये समांतर जे आहेत ते 26 आहेत आणि महिलांसाठी राखीव 8 पदे आहेत. त्यानंतर अनुसूचित जमाती म्हणजेच STसाठी 29 आहेत, ज्यामध्ये 28 हे सर्वसामान्य आणि एक जागा ही महिलांसाठी राखीव आहे. त्यानंतर विमुक्त जाती ज्यामध्ये संपूर्ण 22 आहेत. त्यानंतर भटक्या जमाती ज्यामध्ये 11 जागा आहेत. त्यानंतर भटक्या जमाती क मध्ये 6 जागा आहेत. त्यानंतर भटक्या जमाती ड मध्ये 3 जागा आहेत. विशेष मागास प्रवर्गामध्ये 1 जागा आहे. इतर मागासवर्गामध्ये 45 जागा आता, ज्यामध्ये सर्वसामान्यासाठी 31 आणि महिलांसाठी 14 जागा राखीव आहेत. त्यानंतर सामाजिक व शैक्षणिक मागासवर्ग ज्यामध्ये 29 सर्वसामान्य आहेत आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी 22 जागा आहेत. त्यानंतर ओपनसाठी 58 जागा आहेत आणि अशा सर्व मिळून 260 इतक्या या जागा आहेत मित्रांनो. तर ह्या ज्या काही 260 जागा आहेत, तर ह्या सर्व परिमंडळे जे आहेत त्यांचे विभागीय कार्यालय त्यामध्ये विभागल्या गेलेले आहेत.
यानंतर आपण इथे बघू शकता वेतन श्रेणी जे आहे ते निम्नस्तर लिपिक म्हणजे वित्त व लेखा या पदावर निवड झालेल्या उमेदवारास रुपये 34,555 ते 86,865 या वेतन श्रेणीत वेतन हे मिळणार आहे. तर यामध्ये मूळ वेतनाव्यतिरिक्त महागाई भत्ता, घरभाडे भत्ता वगैरे भत्ते कंपनीच्या नियमानुसार हे लागू राहतील. तर बघा मित्रांनो, हा जो काही जॉब आहे तो पूर्णपणे परमनंट असणार आहे. जे या अगोदर महावितरणमध्ये जागा निघाल्या होत्या ते प्रोबेशनरी पिरियड म्हणून 3 वर्षाच्या कालावधीसाठी होत्या. तर यामध्ये जे आहे ते डायरेक्ट तुमचं सिलेक्शन होणार आहे. आणि मित्रांनो, या पदासाठी शैक्षणिक अर्हता ही दिनांक 3/4/2025पर्यंत म्हणजेच 3/4/2025पर्यंत तुमची वाणिज्य शाखेची पदवी म्हणजेच BCom हे झालेले असायला हवे आणि सोबतच MSCIT परीक्षा ही उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. म्हणजे BComची पदवी आणि सोबत MSCITचे जो काही कोर्स आहे आपला तो कंप्लीट असणं आवश्यक आहे. आणि अनुभव मागितलेला नाही आहे याच्यासाठी, फक्त तेवढं आपली डिग्री आणि BCom म्हणजे कॉमर्स शाखेची जी काही पदवी आहे ती आणि MSCIT हे कंपल्सरी आहे. तर असे जे काही मित्र आहेत तर या पदासाठी फॉर्म भरू शकतात. त्यानंतर वयोमर्यादा बघू आपण. दिनांक 3/4/2025 रोजी उमेदवाराचे किमान वय हे 18 वर्ष व कमाल वय 38 वर्ष असावे. हे ओपनच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. आणि जे मागासवर्गीय आहे, सामाजिक व शैक्षणिक मागासवर्ग, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील उमेदवार यांना कमाल वयोमर्यादेपेक्षा 5 वर्षांनी शिथिलक्षम राहील, म्हणजेच 43 वर्ष इतकी ही कमाल वयोमर्यादा त्यांना असेल. त्यानंतर माजी सैनिकांसाठी सेवेचा कालावधी हा अधिक 3 वर्षे इतका राहील. दिव्यांग उमेदवाराकरिता सर्वसाधारण कमाल वयोमर्यादेपेक्षा 45 वर्षे इतकी राहील. महापारेषण कंपनीमध्ये जे पात्र कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी कमाल वयोमर्यादा ही 57 वर्षे राहील. आणि वयोमर्यादेकरिता माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ प्रमाणपत्रावर जी काही 10वी आणि 12वीच्या सर्टिफिकेटवर आपली जन्मतारीख दर्शवली आहे ती ग्राह्य धरल्या जाईल. तर यानंतर अभ्यासक्रम बघू मित्रांनो, या पदाकरिता काय काय अभ्यासक्रम आहे. तर वित्त व लेखापरीक्षण विषयाचे ज्ञान म्हणजेच प्रोफेशनल नॉलेज ज्यामध्ये वाणिज्य शाखेचं आहे, तर ते एकूण 50 प्रश्न विचारले जाणार आहेत आणि ते 110 गुणांसाठी असणार आहेत. त्यानंतर सामान्य अभियोग्यतामध्ये तर्कशक्ती म्हणजेच आपलं जे काही रिजनिंगचा जो पार्ट आहे तो 40 प्रश्न विचारणार आहेत, जे की 20 मार्कासाठी असतील. त्यानंतर संख्यात्मक अभियोग्यता म्हणजेच जे आपलं क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड आहे ते 20 प्रश्न असतील 10 मार्कासाठी. आणि त्यानंतर मराठी भाषा जे 20 प्रश्न असतील 10 मार्कासाठी. अशा प्रकारे 130 प्रश्न असणार आहेत आणि 150 गुणाची हे असणार आहेत. आणि यासाठी टाईम जो आहे, कालावधी, तो 120 मिनिटाचा असेल, म्हणजेच 2 तास या परीक्षेसाठी टाईम हा असेल. आणि निगेटिव्ह मार्किंग जे आहेत, नकारात्मक गुणपद्धती, ही 1:4 असेल. तर अशा प्रकारे ही संपूर्ण माहिती आपण इथे तुम्हाला सांगितलेली आहे. आणि या जे काही पदासाठी ऑनलाईन अर्ज जे आहेत ते आणखी सुरू झालेले नाहीत, तर ते अर्ज लवकरच सुरुवात होईल. तर त्यानंतर ते जे काही ऑफिशियल वेबसाईटवर त्याबद्दलची लिंक ही तिथे आपल्याला उपलब्ध करून दिल्या जाईल, महापारेषणच्या जे ऑफिशियल वेबसाईट आहे त्यावर. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमची जी ग्रॅज्युएशन जर BComमध्ये झालं असेल तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. आणि ही जी परीक्षा आहे ती मे किंवा जूनमध्ये होईल.